जुन्नर तालुक्याच्या ओतूर पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोच्या बागा आहेत. यंदाच्या वर्षी मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे बहुतांश टोमॅटोच्या बागा गेल्या, परंतु या परिसरामध्ये म्हणजे डिंगोरे, उदापूर, त्याचबरोबर आंबेगव्हाण या परिसरामध्ये टोमॅटोच्या बागा अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहे. अर्थात चांगल्या स्थितीमध्ये म्हणजे शेतकऱ्यांनी खूप काळजी घेतलेली आहे. तळ हाताच्या फोडाप्रमाणे ह्या बागा जपलेल्या आहेत. आता या ठिकाणी आपण पाहतोय यांना फुलं पण चांगली लागलेली आहेत आणि फळांची संख्या पण चांगल्या प्रकारे आहे. अर्थात हे सगळं शेतकऱ्यांनी नियोजन चांगलं केलं म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यामध्ये जवळजवळ महिनाभर पाऊस पडल्यामुळे जुन्नर तालुक्यातील बहुतांश ठिकाणच्या टोमॅटोच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. परंतु आंबेगव्हाण, डिंगोरे, उदापूर या परिसरामध्ये टोमॅटोच्या बागा चांगल्या राहिलेल्या आहेत. शेतकरी बांधवांनी अतिशय मेहनत घेऊन या बागांची काळजी घेतलेली आहे. खर्च मोठ्या प्रमाणात होतो आहे. आता टोमॅटोची नवीन बाग उभी करताना 2.5 ते 3 लाख रुपयाचा खर्च येतो. एवढा खर्च करूनही जर बाजारभाव योग्य मिळाला नाही तर शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जातं. सध्या तरी या परिसरामध्ये ज्या टोमॅटोच्या बागा आहेत ह्या बागांची परिस्थिती चांगली आहे. फुलं चांगली आलेली आहेत, फळं चांगली आलेली आहेत. जर निसर्गाने साथ दिली तर या शेतकऱ्यांचे पैसे चांगल्या प्रकारे होऊ शकतात. सध्या टोमॅटोला बाजारभाव म्हणावे असे नाहीत. साधारण 200पासून तर 500 रुपयापर्यंत आहेत. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, तर आपण त्यांच्याशी पण बोलूया. नेमकी सध्या टोमॅटोची परिस्थिती काय आहे आणि कशा प्रकारे नियोजन केले. भाऊ, काय सांगाल? आता टोमॅटोचा बाग तर चांगला आहे, मे महिन्यात जो पाऊस पडला त्याच्यामुळे खूप नुकसान झालं.
काय झालं, 6242 जी व्हरायटी त्या 6242 फार वाटोळं झालं काळ्या डागाने, फळच नाही राहिले. जवळजवळ 60-70% बाग गेले तर जमा आहे, बांधले सुद्धा नाही लोकांनी.
गेले ते.
हे आपला वरचा प्लॉट हे चालू आहे, अति नुकसान झालेलं आहे. मागास प्लॉट सगळे चांगले आहेत हो. आता नंतर पावसाने काय होतं.
आता हा जो बाग आहे साधारण ही कुठल्या महिन्यातली लागवड आहे?
ही 5 एप्रिलची लागवड आहे, नाही 5 मेची लागवड आहे. जून आहे ना आता, 5 मेची लागवड आहे.
म्हणजे महिन्यामध्ये एवढं बाग मोठा झाला, चांगला झाला.
एक महिन्याची आहे, एक महिन्याची लागवड.
आता तुमची जी टोमॅटो आहेत, जर आपण इकडे नाही बरं, जर आपण इथे जरा मोकळ्या जागेत तुमच्याशी चर्चा करू. तुमचे जे टोमॅटो आहेत आपण तिकडे वावरात निश्चित जाऊच, परंतु हा जो बाग आहे आता मे महिन्यामध्ये खूप पाऊस पडला, लोकांचं नुकसान झालं, अनेकांच्या बागा वाया गेल्या. साधारण ही मार्च एप्रिलची लागवड असेल. बाग तशी खूप चांगली आहे, म्हणजे फुलं चांगली आहेत, फळं लागलेली आहेत.
चांगले चांगले.
साधारण एकरी खर्च किती येतो?
एकरी 1.5-2 लाख रुपये खर्च येतो. आर्यमान व्हरायटी ही.
आर्यमान आहे.
आर्यमान हो. 1.5 ते 2.
तुमची जी खराब झाली ती कुठली आहे?
ती 6242.
किती खर्च आला?
1.5-1 लाख रुपये गेले आता. एक एक
कितव्या महिन्यामध्ये लागवड केली आणि सध्याची स्टेज काय?
ती 29 मार्चची लागवड होती, आत्ता चालू आहे, पाहू शकता आपण ते. तर
जाऊ आपण नक्कीच. मार्च महिन्यामध्ये साधारण ज्या लोकांनी लागवडी केल्या होत्या आणि मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळं ह्या बागा संपूर्ण गेल्या. म्हणजे काळा डाग आहे, विविध प्रकारचे व्हायरस आलेले आहे, तिरंगा आहे, अनेक अनेक प्रकारचे रोगांचा प्रादुर्भाव वाढला. त्यामुळे शेतकऱ्यांचा संपूर्ण खर्च पाण्यामध्ये गेला. आता भाऊ, ही जी टोमॅटो आहे तसं याला फळ खूप चांगलं आहे, उत्पादन किती गेलं?
तरी पण 150-200 कॅरेट आहे ना बाहेर फेकलेली आहे काळ्या डागाची. आता पाहू शकता तुम्ही, आता सुद्धा आहे ना चालू आहे तो हे काम.
किती क्षेत्र आहे?
1 एकर आहे.
याला किती खर्च आला?
1.5 लाख रुपये गेले खर्च.
जर पाऊस पडला नसता, काही प्रादुर्भाव वाढला नसता तर एक एकरमध्ये किती क्रेट निघाले असते?
1,500-2,000 कॅरेट गेले असते. फळ भरपूर लागले, 2,000 कॅरेट गेले होते.
2000. आता किती तोडा चालू आहे?
आता चौथा तोडा चालू आहे.
किती क्रेट निघाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत 100-125 गेलेत फक्त.
एका तोड्याला किती क्रेट निघतात सध्या पाऊस झाल्यानंतर?
आत्ता 80-90 कॅरेट नाही गेला आज.
सध्याचा बाजारभाव?
बाजार मागच्या वेळी 350 रुपये भेटला होता. आता उद्या
आता यंदाचं उत्पादन पाहता होणारा खर्च किंवा निसर्गाचा लहरीपणा, पडलेले रोग, व्हायरस, झालेला खर्च कव्हर होईल का तोट्यात जाईल?
नाही व्हायचा खर्च, खर्च वसूल नाही होणार यंदा. मागच्या टोमॅटोचं नाही सांगता येत, पण याचा नाही होणार 62-42 आता जे चालू आहे प्लॉट त्याचा अवघड आहे विषय.
मग आता काय पुन्हा बाग लवकर काढणार, परत लागवड करणार की काय?
परत आता काहीतरी याच्यावर काकडी वगैरे दुसरं काहीतरी करू, काकडी चवळी हो उपयोग करून घेऊ.
म्हणजे उभा केलेल्या बागाचा उपयोग करून घेणार.
काय करणार आता शेवटी.
सध्याच्या ह्या निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांवर जे असं संकट येतं, सरकारने यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे? बाबा स्वतंत्र बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे का, किंवा संकट येईल असं गृहीत धरून स्पेशल काही केस केली पाहिजे का, काय केलं पाहिजे?
काय आता नुकसान भरपाई तर ते देताच आहे.
पंचनामा झालाय का?
पंचनामा आता फॉर्म बिम भरून दिलेत. काय ते राम भरोसेचे, आता काय करणार.
राम भरोसे. आता डिंगोरे परिसरामध्ये साधारण किती हेक्टर क्षेत्रामध्ये टोमॅटोची लागवड असेल सुमारे?
काय झालंय, जे आगात 62-42 होती ती भरपूर प्रमाणात होती, पण ते प्लॉटच गेले. आता आर्यमन व्हरायटी थोडी आहे, नंतर एवढी लागवड नाही आर्यमनची. जी ही होती 62-42 ही जवळजवळ 80% कॉमातच गेलेली आहे, असं झालं.
जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून टोमॅटोची लागवड मोठ्या प्रमाणात होत असते. टोमॅटोच्या कंपन्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. ह्या कंपनीचं उत्पादन जास्त, त्या कंपनीचं उत्पादन जास्त, 6242 चांगली, अथर्व चांगली, विरांग चांगली किंवा वेगवेगळ्या आर्यमान चांगली, अशा कंपन्या दावा करत असतात. परंतु निसर्गाला तोंड देणारी अशी कुठली विकसित जात मात्र सध्या मार्केटमध्ये नाही. उन्हाळा गेले 4-5 वर्षापासून प्रचंड आहे. ह्या उन्हाळ्याला तोंड देणारी किंवा उन्हाळ्यामध्ये सक्षमपणे टिकणारी टोमॅटोची विकसित जात करणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये कृषी विभागाने लक्ष घालण्याची गरज आहे. केंद्रीय कृषी मंत्री मागच्या आठवड्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये येऊन गेले. ते असं म्हणाले, आमचं कृषी विभाग वैज्ञानिक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन लोकांना मार्गदर्शन करतील, पण तसं होताना दिसत नाही. वास्तविक शासनाचा कृषी विभाग म्हणजे हा पांढरा हत्ती आहे. फक्त कागदाला कागद लावायचे, रिपोर्टिंग करायचं आणि प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन म्हणावं असं मार्गदर्शन होत नाही. कुठल्या सीझनमध्ये कुठलं पीक किती प्रमाणात घ्यावं याचं जर योग्य मार्गदर्शन केलं आणि सरकारने जर अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये काही नुकसान होत असेल, काही तरतूद केली तर शेतकरी नक्की उभा राहू शकतो. जगाचा पोशिंदा आपण बळीराजाला म्हणतो, परंतु हा बळीराजा सध्या विविध संकटाचा सामना करत खंगलेला आहे, गंजलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. यंदाच्या वर्षी मे महिन्यात एवढा पाऊस पडल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. याच बागांवर शाळेच्या मुलांना आपण शिक्षण देऊ, शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेऊ, उन्हाळ्यामध्ये किंवा लग्न हंगामात मुलाचं लग्न करायचं असतं, शिक्षण करायचं असतं, लोकांची देणदारी असते, विहीर खोदायची असते, जमीन सपाट करायचं असतं, अशी विविध कामं शेतकऱ्यांची असतात. परंतु निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळा उठतो, सरकारचं दुर्लक्ष होतं आणि जगाचा पोशिंदा उद्ध्वस्त होतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, डिंगोरे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.